भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राय Mahad इथल्या चवदार तळ्याचं सत्याग्रह केलं, त्याला आज नव्वद वर्ष पूर्ण झाली आहेत. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी Mahad येथील चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून सामाजिक समतेची क्रांती Dr Babasaheb आंबेडकरांनी या ठिकाणी केली होती. या ऐतिहासिक घटनेला आज नव्वद वर्ष पूर्ण झाली. या दिवशी बाबासाहेबांनी चवदार तळ्याचं पाणी अस्पृश्यांना खुलं करून दिल्यामुळं हा दिवस सत्याग्रह दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं आज राज्यभरातील हजारो आंबेडकरी अनुयायांनी Mahad इथल्या चवदार तळ्याला भेट दिली. यामुळे संपूर्ण Mahad शहराला जत्रेचं स्वरूप आलं होतं. या तळ्याचं पाणी तीर्थ म्हणून प्राशन करून डॉक्टर आंबेडकरांनी त्याला अभिवादन केलं होतं.
हो सर.